दर्शको नमस्कार, मी श्रेयस सोनार Doctor's Talkमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो. Doctor's Talk हे प्लॅटफॉर्ममध्ये आपण वेगवेगळ्या पद्धतीच्या डॉक्टरशी मुलाखत घेतो. यामागचा उद्देश असा की खूप साऱ्या आजारांबद्दल आपण ऐकलं असतं, पण त्याची नेमकी माहिती आपल्याला नसते. तर या गोष्टींची नेमकी माहिती आणि योग्य मार्गदर्शन मिळवण्यासाठी आपण हे पॉडकास्ट घेतो. तर आज आपण आलो आहोत इचलकरंजीमधील विश्वसाद आयुर्वेदिक क्लिनिकमध्ये. आपल्यासोबत आहेत Ayurveda आणि वंध्यत्व उपचार तज्ज्ञ डॉक्टर निलेश पाटील सर. नमस्कार सर. इचलकरंजी येथे त्यांचं मेन क्लिनिक आहे. कोल्हापूर, पुणे, पिंपरी चिंचवड अशा ठिकाणी त्यांच्या व्हिजिट्स असतात. सरांनी तीन वर्ष स्पर्मॅटोजेनेसिसवर रिसर्च करून एम डी ही पदवी मिळवली आहे. वंध्यत्व चिकित्सामध्ये गेली चौदा वर्ष ते काम करतायत. तर आज आपण त्यांच्याशी गप्पा मारणार आहोत. Hello sir.
नमस्कार.
सर्वात आधी मला तुम्हाला असा प्रश्न विचारायचा आहे की Ayurveda आणि वंध्यत्व या दोन गोष्टींकडे तुमचा दृष्टिकोन कसा आहे?
बरोबर आहे. कसं आहे, सर्वसाधारणपणे लोकांच्या डोक्यात असं असतं की आयुर्वेदामध्ये रिज म्हणजे ट्रीटमेंट, वंध्यत्वाची ट्रीटमेंट आहे का, किंवा वंध्यत्वाच्या बाबतीत आयुर्वेदामध्ये काय लिहिलं आहे का. तर आयुर्वेदामध्ये जे अष्टांग Ayurveda जे लिहिलेलं आहे, काय बाल ग्रह ऊर्ध्वांग, त्याच्यामध्ये अष् सगळ्यात लास्टचा जो हे आहे वाजीकरण तंत्र, आणि वाजीकरण तंत्राच्या सर्व व्याख्येमध्येच तिथं वंध्यत्वाचे जे काय पॅरामीटर आहेत ते वाजीकरणाचे सर्व म्हणजे वंध्यत्वाचे सर्व पॅरामीटर हे वाजीकरण तंत्राच्या अंडर हेडिंगमध्ये लिहिलेलं आहे. त्यामुळं आयुर्वेदामध्ये वाजीकरण किंवा आयुर्वेदामध्ये वंध्यत्व हे सर्व आपल्याला अंडर हेडिंग सगळं अवेलेबल आहे.
हम्म, हम्म, हम्म. ओके. माझा पुढचा प्रश्न असा आहे की आयुर्वेदमध्ये उपचार घेत असताना फार संयम ठेवावा लागतो. म्हणजे असं मानलं जातं की आयुर्वेदातून मिळणारे परिणाम हे फार हळूहळू असतात, तर याकडे तुम्ही कशा नजरेने बघता?
बरोबर आहे. लोकांचा एक गैरसमज आहे की स सर्वच आजाराच्या बाबतीत एक गैरसमज आहे की आयुर्वेदामध्ये हळू गुण येतोय. तर याच्यामध्ये आपलं बघण्याचा दृष्टिकोन असा आहे की हळू गुण येतो म्हणजे काय, की आता कसं असतं की तुमचे आजार जसे आहेत, काही आजार हे कष्टसाध्य आहेत, सुखसाध्य आहेत, कृच्छसाध्य आहेत आणि काही असाध्य.
हम्म.
ह्या चारही कॅटेगरीमध्ये आयुर्वेदामध्ये प्रत्येक आजाराचं वर्णन आयुर्वेदामध्ये पण आहे. ॲलोपॅथीमध्ये पण तेच आहे. क असाध्य म्हणजे काय, अजुस्पर्मिया, झिरो काउंट आहे, हा असाध्य व्याधी आहे. तसं आयुर्वेदामध्ये पण आहे. पण आता असाध्याची ट्रीटमेंट करू नये असं ग्रंथात कुठं लिहिलं नाही, तर असाध्याची ट्रीटमेंट ही करा असं आहे. आणि हळू गुण येणं हा मॅटर कसा आहे की लग्न होतंय, नवीन जोडपं असतंय, दोन तीन वर्ष चान्स घेतल्यानंतर जेव्हा आपल्याला बाळ होत नाही असं जेव्हा कळतं तेव्हा त्यांची पहिली लाईन ऑफ ट्रीटमेंट he आधुनिक त तज्ज्ञांकडे जाणं, तिथं मग काय काय वेळेला हार्मोनल ट्रीटमेंट, मधल्या काळामध्ये तुमचं खाणं पिणं वागणं कसं आहे, पेशंटना हेच माहीत नसतं की माझं खाणं पिणं वागणं गर्भधारणेसाठी काय पाहिजे, आणि हे माहीत नसल्यामुळे त्याचं त्याचं सगळं डेली रुटीन सुरू असतं, तिकडे हार्मोनल ट्रीटमेंट सुरू असतात. मग बऱ्याचदा I U I I V F इतक्या वर्षात म्हणजे लग्न झाल्यापासून I V F होईपर्यंत मधल्या दहा वर्षाचा काळ हा आधुनिक तंत्राकडे जातात आणि त्याच्यानंतर मग आयुर्वेदाकडे येतात. मग ते सगळे का झालेले दोष किंवा असणारे त्याच्यामध्ये प्रेझेंट असणारे दोष हे बाहेर काढायचे आणि मग ट्रीटमेंट द्यायची. याला थोडा वेळ लागतोय, पण खूप वेळ लागतोय असं अजिबात नाही, अत्यंत कमी वेळेतच आयुर्वेदामध्ये रिझल्ट येतो.
अ, वंध्यत्व उपचार हे जनरली थोडे खर्चिक असतात असं ब- खूप ठिकाणी बोललं जातं, तर तुमचं यावर काय मत आहे?
बरोबर. कसं आहे, खर्चिक वंध्यत्व उपचार खर्चिक असतात हे सर्वसाधारणपणे स्टेटमेंट बरोबर आहे, त्यात काय हे नाही. खर्चिक म्हणजे कसं आहे की आता फक्त आयुर्वेदाचा जर विचार करायचा म्हटला तर तुम्हाला चूर्ण स्वरूपात पण औषध द्यायला लागतात, गुटीवटीच्या स्वरूपात द्यायला लागतात, काय काय वेळा तुम्हाला सुवर्णकल्प वापरायला लागतात आणि काय काय वेळा पंचकर्म करायला लागतं. जसं जसं तुमचं एक स्टेप पुढं जात आहे तसं तसं खर्चामध्ये थोडी वाढ होत जाते. पण जर कम्पेअर जर केला दोन शास्त्रामध्ये, आधुनिक शास्त्र आणि आयुर्वेदिक शास्त्र, तर आधुनिक शास्त्राच्या I V एफच्या कम्पेअर म्हणजे अगदी I V एफला एक लाखापासून पाच साडेपाच लाखापर्यंत खर्च एका I V एफला आता सुरू आहे, म्हणजे घेतले जातात किंवा तसा खर्च येतो. पण त्याचा कम्पेअर केला तर आयुर्वेदामध्ये अगदी नगण्य खर्च आहे. मग तसं म्हणजे अगदी सर्व विचार केला तर त्याचा पंचवीस टक्के खर्च पण तसा आयुर्वेदामध्ये येत नाही. त्यामुळे खर्चिक आयुर्वेदिक आहे असं काय आत्तापर्यंतच्या चौदा वर्षाच्या अनुभवात तर तसं काय वाटलं नाही आहे.
हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म. म्हणजे खर्चाच्या हिशोबाने सुद्धा आयुर्वेदिक कधी
हो, पेशंट जेव्हा आयुर्वेदिक ट्रीटमेंट घेतो, I V F fail झाल्यावर आयुर्वेदिक ट्रीटमेंट घेतो आणि ट्रीटमेंट घेतल्यानंतर त्याला जेव्हा कळतं की त्याच्यापेक्षा आपला आयुर्वेदामध्ये खूप कमी खर्चात रिझल्ट आला, हे पेशंटचेच अनुभव आहेत.
हम्म. हम्म, हम्म, हम्म.
आम्ही खर्च कमी आहे हे सांगण्यापेक्षा पेशंटचेच असे अनुभव आहेत की सर ते त्याच्यापेक्षा इथं कमी ह्याच्यामध्ये आमचा गुण आलेला आहे,
हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म. अ, पुरुष आणि स्त्रियांमध्ये वंध्यत्वाची मुख्य कारणे तुमच्या मते काय आहेत आणि अलीकडे हे इतक्या प्रमाणात का वाढतंय?
वाढलेला. बरोबर बरोबर आहे, अगदी चांगला क्वेश्चन आहे हा. कसं आहे की स्त्री आणि पुरुषाच्या वंध्यत्वाच्या कारणामध्ये एक सर्वसाधारणपणे पुरुषाचे कारणं म्हटली तर शुक्रधातूमध्ये कमतरता असणं, शुक्रधातू नसणं आता म्हणजे स्पर्म झिरो असं पण येतं, मोटिलिटी कमी असणं असं आहे, शुक्रधातूमध्ये पस सेल कमी असणं असं आहे, मग व्हेरिकोसील आहे, हायड्रोसील आहे, ह्याच्यामध्ये पण स्पर्म धातू कमी होत असतो. हे पुरुषाच्या एक इन जनरल स्पर्म कॅटेगरीमध्ये. आणि लेडीजमध्ये मग तुम्हाला पी सी ओ डी आहे, थायरॉइड आहे, ट्युबल ब्लॉक आहे, ॲडिनोमायसिस आहे, एंडोमेट्रियोसिस आहे, हे जे आजार आहेत ह्याच्यामुळं वंध्यत्वाचं प्रमाण वाढलेलं आहे. म्हणजे याच्यामुळे सर्वसाधारणपणे हे वंध्यत्वाच्या एवढ्या कॅटेगरीमध्ये बरेचसे एक ऐंशी नव्वद टक्के ह्यात बसतातच लोक. तर आता ह्या ह्याच्यामध्ये याचं प्रमाण का वाढलं? हे पूर्वी आजार नव्हते काय? तर पूर्वी नक्की नव्हते, कारण पी सी ओ डी आजार पूर्वी अगदी नगण्य असायचा. दहा बारा वर्षापूर्वी प्रॅक्टिस सुरू केली तर सहा महिन्यातनं एखाद्या पी सी ओ डीची पेशंट आम्हाला बघायला लागत होते. आता रोज कमीत कमी चार ते पाच लेडीज हे पी सी ओ डीमध्ये हे आहेत.
हम्म, हम्म, हम्म.
ह्याचं कारण एकच आहे की सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे लाईफस्टाईल डिसऑर्डर. पूर्वीच्या खाण्यापिण्यामध्ये बदल ठीक आहे, खाण्यापिण्यात बदल झाला आहे. आपल्या आईवडिलांच्या काळात म्हणजे जे आत्ता मुलं होण्यासाठी कपल ट्रीटमेंट घ्यायलेत त्यांच्या आईवडिलांच्या खाण्यापिण्या आणि दैनंदिन जीवनाच्या रुटीनमध्ये अत्यंत एक व्यवस्थित साचेबद्ध असं होतं. आता कसं आहे, खाण्यापिण्याचं हेच नाही, म्हणजे टाईम टेबल नाही. म्हणजे मी बारा वाजता पण रात दुपारी जेवू शकतोय, रात्री बारा वाजता पण जेवू शकतोय, एक वाजता नाईट पार्टी पण करू शकतोय आणि स सकाळी दहा वाजता उठू शकतोय.
हम्म, हम्म. हम्म.
आणि तुमचं खाणं पिणं वागणं प्लस तुमचं इतर पदार्थ म्हणजे घरचं चपाती भाजी भाकरी हे सोडून इतर जे खाणं पिणं जे हॉटलिंग वगैरे आहेत ना, ह्याच्यानं तुमचे सगळे पॅरामीटर म्हणजे वात पित्त कफ, आयुर्वेदानुसार वात पित्त कफ हे तीन दोष बिघडले की तुमचे सगळे हे जे वंध्यत्वाची मगाशी जी कारणं सांगितली ह्या कारणावर इफेक्ट होऊन हे प्रमाण वाढलेलं आहे. म्हणजे खाण्यापिण्यामध्ये बदल केले तर ह्यात सगळं कमी होऊ शकतं.
हम्म, हम्म, हम्म. वा, thank you sir. पुढचा प्रश्न असा की आधुनिक उपचारांपेक्षा आयुर्वेदिक वंध्यत्व उपचार जे आहेत ते किती वेगळे आणि किती प्रभावी आहेत?
हां हां आता कसं आहे की आयुर्वेदिक ॲलोपॅथीच्या उपचारामध्ये आता सर्वसाधारणपणे जोडप्यांना आधुनिक उपचारही सगळ्यांना आता जवळजवळ पाठच झालेत की ट्रीटमेंट, हिस्ट्री टेकिंग, कोणते आपले रिपोर्ट्समध्ये काय पॅरामीटरमध्ये बदल आहेत आणि रिपोर्टच्या पॅरामीटरनुसार ट्रीटमेंट ट्रीटमेंट सगळं नॉर्मल आहे तर I you I करा, ते नाही झालं तर I V F करा किंवा ॲबनॉर्मॅलिटी असली तरी I V F करा.
हम्म. I V F.
हे तर आता सगळ्यांना सर्वसाधारणपणे माहीत आहे.
हम्म. हो.
पण आयुर्वेदामध्ये कसं आहे, आयुर्वेदामध्ये जेव्हा एखादा patient I V F fail झालेला असतो, I U I fail झाला असतो, लग्नाला जेव्हा दहा पंधरा वर्ष झालेले असतात आणि मग आयुर्वेदाकडे येतो तेव्हा काय होत असतं की आम्हाला डिटेल हिस्ट्री अगदी त्याच्या जन्मापासूनची हिस्ट्री की त्याला झालेले आत्तापर्यंतचे आजार हे ते सगळं, त्याचं आत्ताचं खाणं पिणं, आत्ता त्याचे प्रेझेंट कंप्लेंट्स काय आहेत आणि त्याचे असणारे इतर आजार पण, म्हणजे इवन त्याचा मूळव्याध जर दहा दहा वर्षापूर्वी सर माझा मूळव्याधीचं ऑपरेशन झालं असं जर त्या पेशंटने सांगितलं तर आम्हाला मूळव्याधीची ट्रीटमेंट ही कशामुळे मूळव्याध झाले तर लिव्हरमध्ये. आता लिव्हरचं फंक्शन सुधारलं तर मूळव्याध कमी होऊन त्याच्यासमोर असणारं स्पर्म ग्रंथ स्पर्म तयार करायचे जे अवयव आहेत त्याच्यामध्ये उष्णताही मूळव्याधीमुळे असते.
हम्म, हम्म, हम्म.
मग आता हेच आहे की I I V F करत असताना काय होतं की पॅरामीटर बघा, नुसतं स्पर्म ओव्हम हे इनविट्रो फर्टिलायझेशन करून पुन्हा शरीरामध्ये सोडा, पण हे झालं आर्टिफिशियल. आणि आर्टिफिशियल करून सुद्धा गर्भधारणा होत नाही म्हणजे काय होतंय तर त्याच्या मागं मग जो विचार आहे ना तो आयुर्वेदाचा आहे. मग तुम्हाला लहानपणापासून असणारे पोटाचे आजार, तुम्हाला सतत सर्दी असेल, सतत थकवा असेल, सतत आम्लपित्त असेल, मूळव्याधीचा त्रास असेल, सतत युरिन इन्फेक्शन असेल, पोट साफ होत नाही एवढं जरी सिम्पल कारण जरी बघितलं आणि त्याची जरी त्या जोडप्याला तीन महिने ट्रीटमेंट दिली ना तरी त्याचे पॅरामीटर बदलतात. त्यामुळे I V F हा एक ठीक आहे, जिथं गरज आहे तिथं I V F नक्की करावं, करायला लागतेच. पण आयुर्वेदाचा बेसिक क्रायटेरिया आहे की तुमच्या बेसिक ट्रीटमेंट रूट कॉज काय आहे आणि रूट कॉज आपण पकडल्यामुळं I V F fail झालेल्या लोकांना सुद्धा रिझल्ट यायचा आयुर्वेदामध्ये कारणच आहे की आपण रूट कॉजमध्ये जातो, त्यामुळे नक्की रिझल्ट येतात.
हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म.
ठीक आहे.
ओके. अ, तुमच्या एक्सपिरियन्समध्ये आलेली अशी एखादी केस जी अ, कदाचित फार क्रिटिकल होती किंवा I V F चा उपचार करून सुद्धा काही अ, झालं नाही, त्यामुळे ते तुम्ही त्याचे उपचार केले आयुर्वेदिक पद्धतीने, तर अशी कोणता एखादा एक्सपिरियन्स?
हां, कसं आहे, एक रेअर केस असतात, म्हणजे ज्या जे आत्ता मी केस सांगतो ती केस थोडी रेअर असते, पण त्याच्यावर उपचार ॲलोपॅथीमध्ये पण म्हणजे आधुनिक तंत्रामध्ये I V F करून पण त्याच्यावर ट्रीटमेंट नाही.
हम्म.
अशा केसेस म्हणजे ज्या काय तीन चार केसेस अशा माझ्याकडं हँडल केलेल्या आहेत की गर्भाशयाचा आकार लहान आहे.
हम्म.
आता गर्भाशयाचा आकार लहान आहे, काय काय वेळेला स्त्रीबीजचं एवढं स्त्रीबीज ओव्हरी एवढ्या छोट्या असतात की त्याच्यामध्ये अंडीच तयार होत नाहीत, किंवा ती मुलगी लहानपणापासून वयात आलीच नाही, वय वर्ष अठ्ठावीस झालं तर ती अजून वयातच आली नाही.
हम्म. हम्म, हम्म.
अशा ज्या केसेस आहेत ना ह्याच्यामध्ये हार्मोनल ट्रीटमेंट देऊन त्याच्यामध्ये त्याचा विकास होईल ह्याची गॅ शाश्वती जवळजवळ नाहीच आहे. त्यामुळं तुम्हाला ॲडॉप्टेशन हा एकमेव पर्याय खरं तर आहे. आयुर्वेदामध्ये अशा केसेस ज्या मी माझ्या सरांकडे बघितल्या, नंतर माझ्या चौदा वर्षाच्या अनुभवातनं ज्या काय चार पाच केसेस बघितल्या त्याच्यामध्ये काय होतं आहे, जर गर्भाशय लहान आहे किंवा ते परिपक्व होत नाही तर त्याला आपण काय विचार करायचा, ती स्त्री आहे आत्ता अठ्ठावीस वर्षाची, परिपक्व नाही म्हणजे परिपक्व होत कधी होणार होतं ती वय वर्ष सोळा वयात यायच्या वेळेला. तर आईच्या आता Ayurveda एवढा खोल कसा विचार करतो याच्यावरनं एक उदाहरण म्हणजे हे याच्यावरनं लक्षात येईल. तर या स्त्रीमध्ये शंडी रोग नावाचा जो आजार आहे की ज्याच्यामध्ये स्त्रीच्या ते म्हणजे जे काय कपल किंवा ते स्त्रीचे अवयव डेव्हलप झाले नाहीत, हे डेव्हलप न व्हायचं कारण काय, तर ती जेव्हा आईच्या पोटात होती तेव्हा तिच्या आईच्या खाण्यापिण्यामध्ये असं काय तर झालेलं आहे की त्याच्यामुळे या मुलीमध्ये हे शंडी असा जो आयुर्वेदामध्ये एक वर्णन आहे की ज्याच्यामध्ये गर्भधारणा होत नाही किंवा अत्यंत क्रिटिकल केस म्हणजे ॲलोपॅथीच्या दृष्टीनं आमच्या दृष्टीने पण की ज्याच्यामध्ये अंग डेव्हलपच होत नाही किंवा खूप कमी आहेत, रुडिमेंटेशन आहे आणि त्याच्यामध्ये तुम्हाला बाळ होणं शक्यच नाही, I V एफनं पण नाही आहे.
ओके. हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म.
तर अशा लोकांना पुन्हा तिचं पोषण आईच्या शरीरात सहाव्या महिन्यात असताना पाचव्या महिन्यात जेव्हा ऑर्गन डेव्हलपमेंट करायचे आहेत अशा टाईपची औषधं आत्ता या मुलीला देऊन हिचे अवयव मोठे करून मग तिला गर्भधारणा करणं, अशा अवघड केसेस आत्तापर्यंत चार केसेस आपल्याकडं स्त्रीबीज अत्यंत स्त्रीबीज कमी आहेत किंवा ओरीचा अत्यंत आकार कमी आहे अशा टाईपचं हे आपल्याकडे तसं झालेलं आहे. म्हणजे आयुर्वेदामध्ये अत्यंत क्रिटिकल जेव्हा केस येते ना तेव्हा खूप मुळापर्यंत गेलं तर क्रिटिकलमधली क्रिटिकल केससुद्धा आता म्हणजे सक्सेस होते किंवा ऑलिगोस अझुस्पर्मिया झिरो काउंटला I V एफच किंवा डोनर घेऊन सांगतात. पण आयुर्वेदामध्ये जवळजवळ चाळीस ते पन्नास टक्के लोकांना प्रॉपर हिस्ट्री घेऊन त्याचं का स्पर्म तयार होत नाही, त्याच्या लिव्हरमध्ये असा काय प्रॉब्लेम झाला आहे की जो रस धातू तयार करतो आणि रसातनं शुक्रधातू तयार करण्यापर्यंत त्या सगळ्या पॅरामीटरमध्ये कुठं चूक आहे, ती चूक जर शोधली तर अझुस्पर्मियाच्या पेशंटला सुद्धा काउंट येतो, त्याला नॅचरल स्वतःची पोरं होतात. अशी तर जवळजवळ एक शंभर एक उदाहरणं आहेत की अझुस्पर्मिया आहे आणि सर पोरं होत नाहीत, मी डोनर घ्यायला लावलं आहे आणि मला डोनर नको आहे म्हणून आम्ही ट्रीटमेंट तिथली थांबवली. तर अशा लोकांना हे ही आधुनिक शास्त्रानुसार क्रिटिकल केस आहे.
हम्म, हम्म.
पण आयुर्वेदामध्ये तसे जर मुळापासून गेलं तर आपल्याला तसे रिझल्ट आलेले आहेत.
हम्म, हम्म, हम्म. क्या बात आहे. खूपच डिटेल मुळापासून त्यांनी सगळ्या प्रश्नांची उत्तर दिल्यात. एक शेवटचा प्रश्न माझा, अ, Ayurveda आणि वंध्यत्वाबद्दल लोकांमध्ये काय प्रकारचे गैरसमज आहेत आणि अशा लोकांना तुम्ही काय सांगाल?
हां, बरोबर आहे. कसं आहे आयुर्वेदामध्ये एक तर गैरसमज असा काय म्हणजे गैरसमज पहिला गैरसमज मगाशी आपले डिस्कशन झालं की वेळ वेळ लागतोय आयुर्वेदाला, हा एक गैरसमज आहे.
हो,
आणि बऱ्याच लोकांना हेच माहीत नाही की आयुर्वेदामध्ये वंध्यत्वाचे उपचार आहेत काय. आता जर वंध्यत्वाचे उपचार आहेत काय हाच क्वेश्चन जर अजून लोकांना असेल तर ते आयुर्वेदिकला ट्रीटमेंटला वळणार पण नाहीत.
बरोबर.
पण आता पूर्वीसारखी कंडिशन नाही आहे. जसे जसे पेशंटला रिझल्ट यायला लागले, जसे पेशंट टू पेशंट येत आहेत तर त्यांना ते कळायला लागलं. गैरसमज हाच लोकांना आहे की वेळ लागतोय, पण वेळ हा इश्यू नाही आहे. सर्वसाधारणपणे सर्व वैद्यांचा किंवा माझाही चौदा वर्षाचा हाच अनुभव आहे की वेळ लागत नाही. तुम्ही इनिशियल स्टेजला आला, नवीन लग्न झाले, जसं तुम्ही ॲलोपॅथी डॉक्टरांकडे जाताय तसं फर्स्ट टाईम जर Ayurveda डॉक्टरांकडे आला तर तुमची जी संप्राप्ती म्हणजे आजार व्हायची, आजार खोल जायची संप्राप्ती आहे ना, ती जर तुम्ही लवकरात लवकर जर आयुर्वेदाकडे आला ना तर अत्यंत कमी वेळात कमी वेळात रिझल्ट येतो.
हम्म.
बऱ्याच लोकांना वेळ लागतो हा हाच मोठा गैरसमज आहे, पण तसं काही नाही.
हम्म.
अगदी वीस वर्ष लग्नाला झालेत, चार चार I U I झालेत, पंधरा पंधरा I U I झालेत, अशा पेशंटना सुद्धा अगदी एका वर्षाच्या आत गर्भधारणा झालेले पेशंट आयुर्वेदामध्ये भरपूर आहेत.
हम्म, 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 हम्म.
त्यामुळं वेळ लागतो हा गैरसमज लोकांनी नक्की काढून टाका. आणि दुसरं एक लोकांना एक सांगायचं की अशी एक कंडिशन आयुष्यात असते की खरंच तिथं I V एफची गरज असते. म्हणजे आम्ही असं नाही म्हणत की सगळंच आम्ही आयुर्वेदिक करतोय असं पण नाही, पण काही जगात अशा कंडिशन आहेत की तिथं तुम्हाला I V F करायचंच आहे, पण मग ते I V F first fail झालं, कंडिशन तर I V एफची आहे, I V F पण फेल झालं आहे, मग आता दुसरा I V F, तिसरा I V F जे सायकल तुम्ही करणार आहात तर त्याच्यामध्ये सक्सेस होण्यासाठी तुम्हाला गर्भधारणेसाठी ज्या काय क्रायटेरिया आयुर्वेदिक पद्धतीच्या क्रायटेरिया आहेत त्या तुम्ही आयुर्वेदिक डॉक्टरांकडे जाऊन समजून घ्या.
समज. हम्म, हम्म, हम्म.
माझं सर मला I V F करायचं आहे किंवा माझी पुढची सायकल I V एफची आहे आणि त्याच्या आधी मला ते सक्सेस होण्यासाठी ज्या काही गोष्टी आहेत ना, हे पंचकर्म करून आणि आपल्या दिनचर्या आणि ऋतुचर्यामध्ये बदल करायचे, पंचकर्म करायचं आणि मग तुम्ही I V एफला गेला तर I V F success होतो. असे आमच्याकडे शेकडो उदाहरणं आहेत की I V F जरी सक्सेस करायचं असलं तरी मात्र तुम्ही नक्की Ayurveda Ayurveda घ्या. हा मात्र माझा मोलाचा सल्ला लोकांसाठी असेल.
क्या बात आहे.
अ, खूपच खूप साऱ्या प्रश्नांची अतिशय समाधानकारक उत्तरं सरांनी दिलेली आहेत. तुमच्यापैकी कुणाला जरी काही प्रश्न असतील तर तुम्ही इथे या क्लिनिकमध्ये त्यांना येऊन भेट देऊ शकता. ते नक्कीच तुमच्या प्रश्नांची उत्तर देतील. Thank you sir, पुन्हा एकदा धन्यवाद तुमचं. पुन्हा एकदा आपण भेटू डॉक्टर स्टॉकमध्ये. धन्यवाद.